अंबा माता की जयचा अखंड गजर, पोलीस बँडची धून, भव्य अशा रंगीबेरंगी रांगोळीचा गालिचा, फुलांचा वर्षाव आणि भाविकांच्या अलोट गर्दीत बुधवारी रात्री करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव सोहळा पार पडला. सायंकाळी पाऊस पडल्यानंतरही हा सोहळा अनुभवण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत मंदिर उघडे होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते रथोत्सवाचे पूजन झाले. त्यानंतर मंदिराच्या महाद्वार रोडवरील पश्चिम दरवाजातून अंबाबाईच्या रथोत्सवाला प्रारंभ झाला. रथाचे पूजन व तोफेच्या सलामीनंतर हा सोहळा सुरू झाला. श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट तर्फे महाद्वार चौक ते ज्योतिबा रोड चौक येथे विद्युत रोषणाई व भव्य आतिषबाजी करण्यात आली. रथोत्सव मार्गावर भाविकांनी भव्य अशा रंगीबेरंगी रांगोळ्यांचा सुरेख गालिचा घातला होता. रथापुढे मानकरी व मागे देवीची स्तुती करणारे मंत्रोच्चार व भक्तिगीतांनी वातावरण भक्तिमय झाले. रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असलेल्या भाविकांनी अंबा माता की जयचा गजर करत फुलांचा वर्षाव केला. अतिशय देखण्या लाकडी रथात अंबाबाईची उत्सव मूर्ती विराजमान झाली. आबालवृद्ध, महिला, युवक, युवती यांनी तिचे दर्शन घेतले. महाद्वार रोड, गुजरी भवानी मंडप, गुरु महाराज वाडा, बालगोपाल तालीम मंडळ, बिनखांबी गणेश मंदिर मार्गे पुन्हा महाद्वारात येऊन रथोत्सवाची सांगता झाली. गुजरी महाद्वार रोडवर सायंकाळी 4 वाजता रांगोळ्या काढण्यास सुरुवात झाली. अनेक भाविकांच्या निम्म्या रांगोळ्या काढून पूर्ण झाल्या होत्या. दरम्यान पाऊस पडला, त्यामुळे पावसाच्या पाण्याने रांगोळी वाहून गेली. पण भक्तांचा उत्साह कायम असल्याने पुन्हा नव्याने रांगोळ्या रेखाटल्या. न्यू गुजरी मित्रमंडळाने 850 किलो रांगोळीचे वाटप केले. महाप्रसाद देण्यात आला. लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान आहे. लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी मतदान करा. मतदानाचा हक्क बजावा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आपला हक्क आपला अधिकार, बनूया सुजाण आणि जागरूक मतदार. माझे मत विकासाला असा रांगोळीत रेखाटलेला आशय लक्षवेधी ठरला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.